फॅबटेक फाउंडेशन व भाऊसाहेब रुपनर यांच्या वतीनं पत्रकार बांधवांना रेनकोट वाटप. शिक्षण क्षेत्र आणि साखर उद्योगात अल्पावधीत उत्तुंग यश प्राप्त केलेल्या फॅबटेक या संस्थेच्या वतीनं पंढरपूर इथं पत्रकार सुरक्षा समिती यांच्या वतीनं रेनकोट वाटप करण्यात आले. शिक्षण सम्राट उद्योगरत्न फॅबटेक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चेअरमन भाऊसाहेब रुपनर आणि व्हाईस चेअरमन सूरज रुपनर यांच्या सुयोग्य नियोजनानं कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. त्यांच्या कामाला वेळेचं बंधन नसतं. कोणत्या वेळेला कॅमेरा, मोबाईल घेऊन एखादी बातमी कव्हर करायला जावं लागेल हे सांगता येत नाही. ऊन, वारा, पाऊस अशा कशाचीही पर्वा न करता तसेच विपरीत नैसर्गिक वातावरण असूनही त्या ठिकाणी जाऊन वार्तांकन करण्यासाठी जावं लागतं. यामुळे पत्रकारांना अत्यंत आवश्यक असणाऱ्या रेनकोटची गरज रुपनर यांनी पूर्ण केली. समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असलेले फॅबटेक फाउंडेशनचे चेअरमन भाऊसाहेब रुपनर व व्हाईस चेअरमन सूरज नुप- रुपनर अनेक उपक्रमातून समाजसेवा करत असतात. अनेक गोरगरीब लोकांचे कर्जावरील व्याज त्यांनी माफ केलं. विविध सवलती देऊन कर्ज फेडण्यास लोकांना सहकार्य केलं. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रामचंद्र सरवदे, पंढरपूर अध्यक्ष लखन साळुंखे, उपाध्यक्ष नागेश काळे, उद्योजक धडाडीचे युवा पत्रकार रफिक अत्तार, अविनाश साळुंखे, विठ्ठल जाधव, बाहुबली जैन, पंढरपूर विभाग जिल्हा उपाध्यक्ष अशफाक देवळे, रामकृष्ण बेडकर, रवी शेवडे, अशोक डोळसर, प्रकाश इंगोले, चैतन्य उत्पात, राहुल रणदिवे, रोहित जाधव, ज्ञानेश्वर शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांनी मनोगत व्यक्त केलं. ते म्हणजे समाजाच्या उन्नतीसाठी झटणाऱ्या पत्रकार यांची दखल घेऊन भाऊसाहेब रुपनर यांनी संवेदनशील भूमिका व्यक्त केली. समाजात त्यांचा आदर्श इतर मोठ्या व्यक्तीने घेतला पाहिजे. युवा पत्रकार रफिक अत्तार म्हणाले, पत्रकारांच्या व्यथा समजून घेऊन रुपनर यांनी मला वाटप करण्यासाठी रेनकोट दिले. भविष्यातही ते सहकार्य करणार आहेत. आभार रवी शेवडे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामकृष्ण बिडकर यांनी केलं.